सर्वप्रथम मी देशाच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं एम्बेसीचे जे प्रमुख आहेत मधुसूदनजी, त्यांना मनपूर्वक धन्यवाद देईन, कारण जपानमधल्या लोकांना आयुर्वेदा काय आहे, जो संकल्प देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केला होता त्याचं तंतोतंत पालन करण्याचं काम जपानची ही एम्बेसी करते, त्याबद्दल त्यांचं कौतुक केलं पाहिजे. आज या कार्यक्रमाचा मला स्वतःला भाग होता आलं याबद्दल देखील मला मनापासूनचा आनंद आहे. आणि आयुर्वेदा आपल्याकडे जो 5000 वर्षापूर्वीपासून आहे त्याचं महत्त्व काय आहे हे देखील जपानमध्ये सांगण्याचं काम ते करतायत. त्यासाठी त्यांनी पॅनल डिस्कशन देखील ठेवलेलं आहे. आणि नरेंद्र मोदी साहेबांची जी इच्छा होती, जे स्वप्न होतं की देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आयुर्वेद पोचलं पाहिजे, मला असं वाटतं की ते मूर्त स्वरूप येताना आपल्याला दिसतंय. इथले हजारो शेकडो मुलं महाराष्ट्रामध्ये आयुर्वेदिक कॉलेजला शिकण्यासाठी येत आहेत, गुजरातला शिकण्यासाठी जात आहेत, हेच आपलं यश आहे. आणि या कार्यक्रमामध्ये मला देखील सहभागी होता आलं, मला देखील संवाद साधता आला, त्याबद्दल मी विशेषतः नरेंद्र मोदी साहेबांना धन्यवाद देतो आणि त्याच्यानंतर मधुसूदनजींना धन्यवाद देतो. कार्यक्रमाचे आपण देखील साक्षीदार आहात की एखाद्या आमंत्रणावरनं आयुर्वेदिक जो दिवस आपण साजरा करतोय, आयुर्वेदा डे जो साजरा करतोय, त्याला शेकडो जॅपनीज लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. याचाच अर्थ माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलेला योगाचा आणि आयुर्वेदाचा संकल्प आज जगभरामध्ये पूर्ण होताना आपल्याला दिसतो.